पेनटाकळी प्रकल्पात शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन. पेनटाकळी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी प्रकल्पात घेतल्या उड्या, जलसमाधी घेण्याचा दिला इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील पेनटाकळी प्रकल्पातून जाणारा कालवा दोन वर्षांपूर्वी फुटला होता आणि यामुळे कालव्याच्या दोन्ही बाजूने असलेल्या हजारो हेक्टर शेती खरडून गेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालं होतं. अनेक फळबागाही वाहून गेल्या होत्या. त्यावेळी पंचनामे झाले. नुकसान भरपाई म्हणून या शेतकऱ्यांना अडीच कोटी रुपयेही मंजूर झाले. मात्र दोन वर्ष झाले तरी संबंधित विभागाने या शेतकऱ्यांना अद्यापही नुकसान भरपाईची रक्कम दिली नाही. दरम्यान आजही शेतकऱ्यांनी ही मागणी लावून धरली. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्या संतप्त शेतकऱ्यांनी पेनटाकळी प्रकल्पात उड्या घेत संताप व्यक्त केला. मात्र संबंधित यंत्रणेचा कोणताही अधिकारी यावेळी हजर नसल्याने शेतकरी अधिकच आक्रमक झाले आहेत. या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचेही अनेक कार्यकर्ते सामील झाले. सरकारने तातडीने याची दखल घेतली नाही तर जलसमाधी घेण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Pentakli, Mehkar, Buldhana.